नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं असतानाच प्रभाग क्रमांक 11 मध्ये घडलेल्या धक्कादायक घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात आम आदमी पक्षाचे उमेदवार समाधान आहेर यांच्यावर प्रचारादरम्यान थेट बंदूक ताणून धमकी देण्यात आल्याची गंभीर घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, समाधान आहेर हे आपल्या कार्यकर्त्यांसह प्रचारासाठी फिरत असताना एका तरुणानं अचानक त्यांच्यासमोर बंदूक काढून प्रचाराला फिरायचं नाही अशी धमकी दिली. या प्रकारामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेनंतर परिसरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांनी तात्काळ हस्तक्षेप करत बंदूक ताणणाऱ्या तरुणाला पकडलं. संतप्त जमावाने त्याला चोप देत नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. या प्रकरणात आम आदमी पक्षानं गंभीर आरोप केलाय. बंदूक ताणणारा युवक हा जेलमधून निवडणूक लढवत असलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे याचा कार्यकर्ता असल्याचा दावा आपकडनं करण्यात आलाय. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला असून तो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये बंदूक दाखवून धमकवल्याचा प्रकार दिसतोय. दरम्यान निवडणुकीच्या काळात उमेदवारांवर अशा प्रकारे थेट शस्त्रानं धमकी देण्याची घटना अत्यंत गंभीर मानली जात असून या प्रकारामुळे नाशिकमधील निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणात पुढे काय कारवाई होणार याकडे आता संपूर्ण नाशिक शहराचं लक्ष लागलंय.